मित्रांनो, Beed जिल्हा मल्टीस्टेट आणि त्यांचे घोटाळे आणि त्या घोटाळ्यामुळं हजारो ठेवीदारांचं झालेलं नुकसान, पैसा ठेवीदारांचा, स्वतःचे आयुष्य आणि स्वतःच्या प्रॉपर्ट्या वाढवण्यामध्येच पैसा वापरला गेला आणि हात वर केले गेले. त्याचाच एक भाग म्हणजे जिजाऊ माँ साहेब मल्टीस्टेट Baban shinde. पोलिसांचं कौतुक, पोलिसांनी मेहनत करून बबन शिंदेला उचलून आणलं आणि आज बबन शिंदेला कोर्टात हजर केलं. कोर्टाने पंधरा दिवसाचा पी सी आर बबन शिंदेला दिला. आपण या संदर्भामध्ये मा जिजाऊचे काही ठेवीदार आपल्या बरोबर आहेत, त्यांनाच या संदर्भात बोलून घेऊ. मला एक सांगा, Baban shinde दीड वर्षापासून फरार आणि आता बबन शिंदेला अटक केली, कोर्टात हजर केलं, याच्याबद्दल तुम्हाला किती समाधान वाटतंय?
सर, प्रथमतः मी आपल्या चॅनलचा जे आपण सतत आम्हाला सहकार्य करतात त्याबद्दल मी महाजिजाऊच्या ठेवीदाराच्या वतीने आपला खूप खूप आभारी आहे. आज बबन शिंदेला माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी जे मेहनत घेऊन किंवा आम्हाला दिलेल्या शब्दाला जागून त्याला पकडून आणलं. ह्याच्या अगोदरचे जे नंदकुमार ठाकूर होते, खाडे होते, यांनी जी आमची अक्षरशः मजाक उडवली, पण मात्र ह्या एस पींना आम्ही भेटलो, त्यांनी आम्हाला शब्द दिला पंधरा दिवसाचा वेळ द्या. पंधरा दिवसानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या बोलल्याप्रमाणे त्यांनी त्या शब्दाला जागले आणि त्या बबन शिंदेला पंधरा दिवसाच्या नंतर एक महिन्यात त्यांनी पकडून आणलं. तो एवढा निर्लज्जम आहे, त्याला अजिबात त्याचा काय खंत नाही, ते बिनलाजासारखा हसत होता. मात्र कोर्टात जेव्हा आणलं गेलं आणि कोर्टात आणल्यानंतर त्यामध्ये असं आम्हाला जाणवलं की बबन शिंदेला कोर्टामध्ये बोलत असताना त्याच्या वकिलामार्फत त्याला एक एक वेळेस बोलवून, ज्याच्यासमोर बोलून त्याला शिकवलं जातो तो असं बोल म्हणून त्यांनी स्पष्ट सांगितलं की माझा आणि ह्याचा काही संबंध नाही. लोकांना तर सांगत होता की नाही मी तुमचे पैसे देतोय, मी लगेच पैसे देतो, म्हणजे इकडे असा बोलला आणि कोर्टासमोर असं बोलला. म्हणजे ह्याच्यामध्ये आम्हाला तो जो आज त्याचा लबाडपणा आहे, पाठीमागे तर तो निव्वळ नीच आहे, लबाड आहे, पण कोर्टामध्ये पण त्यांनी जे आज बोलली भाषा ह्याच्या बाबतीत आम्हाला निश्चितच त्याच्यावर खंत आहे.
चालेल. आता अं, म्हणजे याच्या अगोदर तुम्ही जे ठेवीदार तुमचे सगळे आहेत त्यांनी एकत्र मिळून जो संघर्ष केला, त्या संघर्षामध्ये आतापर्यंत कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये यश तुम्हाला मिळालं?
Yes sir. सर, आमच्या ठेवीदारांनी जे आजपर्यंत धावपळ केली, ज्या ज्या लोकांना आम्ही भेटलो, ज्या ज्या राजकीय नेत्यांना भेटलो, मात्र त्याच्यामधून आम्हाला अजिबात कुठलाही सहकार्य मिळालं नाही. मात्र जे अशोक भाऊ हिंगे साहेब आहेत त्यांनी जे त्यांचा कुठलाही संबंध नसताना त्या प्रत्येक वेळेस आमच्या हाकेला धावत आले, पळत आले आणि त्या धावपळीमुळे आम्हाला एम पी डी ॲक्टनुसार जे शासनाला काही सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे रजिस्ट्रार असतील, स्टेट गव्हर्नमेंटचे जे डी डी आरचे जे कमिशनर असतील किंवा हा प्रस्ताव पाठवण्यासाठी ह्यांना एस पीकडून मार्फत तो जो गृह मंत्रालयाला आहे त्यांचं खूप मोठं श्रेय आहे.
बरं, याच्यामध्ये नेमकं काय व्हावं, पुढं कसं व्हावं, तुमची काय अपेक्षा आहे? Baban shinde आता धरून आणल्यानंतर आता धराधरीचा विषय संपला, आता नेमकं काय अपेक्षा आहे तुमची?
सर, आम्हाला एक त्याच्यातून एक अपेक्षा आहे किंवा आमच्या सर्व ठेवीदारांना एक अपेक्षा आहे की Baban shinde आणलाय, बबन शिंदेला पोलीस डिपार्टमेंटनी आतापर्यंत त्यांनी काय केलंय, पैसे कुठे वापरलेत, कुठे लावलेत, त्यांनी काय मटक्यात लावलेत का जुगारात लावलेत का त्याचं काय कुठं कुठं त्यांनी काय केलंय हे पोलिसांकडून आम्हाला अपेक्षित आहे.
मा जिजाऊचे आणखीन एक ठेवीदार माझ्यासमोर आहेत.
आपण मा जिजाऊची लढाई लढताय, मागच्या दीड एक वर्षापासून लढताय. या सगळ्या लढाईमध्ये म्हणजे त्या मा जिजाऊच्या काही प्रॉपर्टीज वगैरे असतील, या सीज झाल्यात नाही झाल्यात, आणि नेमकं पुढे तुमच्या मनात काय?
नेमकं आमच्या मनामध्ये आम्हाला काय फक्त येऊन आम्हाला पैसे मिळण्याशी मतलब आहे. ज्या महासाहेबाच्या थ्रू झालेले जे प्रॉपर्टी आहेत ते आम्हीच शोधून काढलेले आहेत. आणि हा Baban shinde पक्का भामटा माणूस आहे, एवढा भामटा माणूस की चत्रा माणूस आहे.
अच्छा
यांनी आपल्या ऑफिसमधले शाळेमधले कर्मचारी पकडे, त्यांना संचालक बनवलं, त्यांच्या खोट्या नाट्या सह्या गेल्यात, ह्यो म्हणतो मी त्यातला नाही. पण खरोखर जर बारकाईने जर विचार केला तर एवढं आम्ही डीपमध्ये जाऊ शकत नाही. पण त्याच्या हस्ते काही त्या कॅश बुक आहेत वगैरे हे लिहिलेले आहे, मी स्वतः पाहिलेले आहे. तो कॅश बुकमध्ये याचा कॅश बुक नीट ज्यावेळेस नोटबंदी झाली होती त्यावेळेस नोटा घ्यायचं हाच काम करायचा, त्यांचे नावं लिहायचं काम तोच करायचा, लिखापडी देखील तोच करायचा. आणि आता सांगतो की माझा आणि त्यांचा काही संबंध नाही, हंड्रेड पर्सेंट त्याचा संबंध आहे त्याच्यामध्ये. हा बगळ्यासारखा माणूस आहे, ह्यांनी अडाणी माणसं गुंतून दिले संचालक म्हणून, आणि मी आता हात वर करतो की मी त्यातला नाही. ह्या पक्का भामटा आहे. त्यामुळं गोरगरिबांच्या यांनी पैसे तर लुटलेच लुटले, यांनी परिपूर्ण प्लॅनिंग केलेली एक प्रकारची की पैसा कसा गोळा करायचा, पैसा गोळा करून त्याचा विल्हेवाट कसा लावायचा आणि त्याच्यातून कसं बाहेर जायचं हे त्यांनी ठरवून ठर केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे पूर्ण ठरवलेली गोष्ट होती बाबा.
हां, पूर्ण ठरवलेली त्यांनी प्लॅनिंग.
आज कोर्टामध्ये बबन शिंदेचं वागणं कसं होतं, त्याच्या चेहऱ्यावर काही वाटत होतं का?
पण नाही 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 बबन शिंदेला काही वाटलं नाही. आज एवढे लोक त्याच्या मागं पळाले, कासावीस झालेले हे त्याला माहिती, पण त्याच्या तोंडावर किंवा चेहऱ्यावर कसल्या प्रकारचं बघ आपण लोकांना फसवलंय असं काही वाटलं नाही. तो अगदी बिनधास्त दातीची तिकडे तिकडे पळतो. मला त्या पोलीस स्टेशनमधून बाहेर येताना नमस्कार केला, मला नमस्कार मी त्याचा घेतला नाही. मला त्यावेळेस राग आला होता की जाऊन एक फाडकीने द्यावा त्या छापाडीमध्ये आणि त्याला विचारा माधुरचोद आमचे पैसे कधी देतो म्हणून, एवढा तिथं संताप आला. पण कुतुबभाई बरोबर होते, त्यांनी माझा हात पकडला.
काय म्हणता, आज काय झालं नेमकं?
सर, आज बबन शिंदेंनी तो मी नव्हेची भूमिका घेतलेली दिसली आम्हाला.
अच्छा,
कारण यापूर्वी अनेक व्हिडिओतून मी जिजाऊ मासाहेबचा प्रवर्तक आहे, मार्गदर्शक आहे वगैरे अशा प्रकारची भूमिका घेतली आणि अनेक ठेवीदारांना त्यांनी अनेक व्हिडिओमधून मी तुमचे पैसे देणार आहेत, पैशाचा कुठलाही अपव्यय अपहार झालेला नाही आणि मी निश्चितच तुम्हाला वेळेवर पैसे देणार आहे, तुम्ही जरा धीर धरा, अशा प्रकारची भूमिका घेतली. परंतु आज जेव्हा कोर्टामध्ये पाहिलं आणि जेव्हा तो म्हणतो की माझा काहीही संबंध नाही, म्हणजे याचा अर्थ तो मी नव्हेची भूमिका घेतल्याची आम्हाला दिसते. कारण माझ्याकडं आज काम करणारी बाई आहे सर, धुणे भांडे करणारी बाई आहे, तिचे चार लाख रुपये आहे, जिनं की एक एक पैसा गोळा करून मासाहेबमध्ये ठेवलेला आहे. बांधकाम करणारे जे काही मजूर आहेत, गौंड्याच्या हाताखाली, मिस्त्रीच्या हाताखाली काम करणारे, कोणाचे पन्नास हजार आहेत, कोणाचे साठ हजार आहेत, अशा प्रकारचे अनेक गोरगरीब लोक आहेत जेणे की त्यांची त्यांच्या मासाहेब जिजाऊ मासाहेबमध्ये ठेव ठेवलेले होता. त्यांच्यावर मागच्या एक दीड दीड वर्षापूर्वी हे जो काही आर्थिक घोटाळा बाहेर येण्यापूर्वी बऱ्याच दिवस त्यांनी ठेवीदारांना झुलवत ठेवलं.
anita shinde नी झुलवत ठेवलं, बबन शिंदेनी झुलवत ठेवलं, मिटिंगा घेतल्या, बैठका घेतल्या, व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली, पत्रकारांच्या पत्रकार परिषदा घेतल्या आणि त्याच्यामध्ये सांगितलं की कुठल्याही प्रकारचा जिजाऊमधला पैसा सेफ आहे आणि तुम्ही फक्त धीर धरा, काही दिवस तुम्हाला तुमचे पैसे घरी आणून दिले जातील. अशा प्रकारचा एक विश्वास त्यांनी ठेवीदारांना दिला आणि भोळ्या भाबड्या आशेने सर्व ठेवीदार त्यांच्यावर विश्वास ठेवत गेले. परंतु आज आपल्याला पाहिलं तर आपल्या असं लक्षात येतंय की दीड वर्षानंतरही माझा काही संबंध नाही किंवा आजही काही जणाला तो म्हणला खाजगीमध्ये की मी पैसे द्या देणारच आहे, पण कधी देणार, आणि कोर्टामध्ये म्हणतो की माझा काही संबंध नाही.
आणि कोर्टात नाही म्हणतो.
म्हणजे ही जी काही दुटप्पी भूमिका आहे त्याच्यामध्ये मला वाटतं की जे काही त्यांनी ठरवून ठेवलेलं आहे त्याच प्रकारच्या वृत्तीचा किंवा वागणुकीचा एक प्रत्यय आलेला आपल्याला दिसतोय.
एक गोष्ट आणखीन विचारायची, पोलिसांनी तशी या महिन्याभरामध्ये पोलिसांची ऍक्टिव्ह भूमिका आहे. पोलिसांनी बबन शिंदेला म्हणजे काय इतकी सगळी मेहनत करून उचलून आणला, आता नेमकं पोलिसाकडनं तुमची अपेक्षा काय?
यापूर्वी सगळा वृत्तांत सगळ्यांना माहीत आहे. तर मला ही एकच आजकाल आजच्या पोलीस अधीक्षक साहेबाकडून एक अपेक्षा आहे की बबन शिंदेकडं पैसा त्यांनी नेमकं कुठं गुंतवलेला आहे, राज्यामध्ये गुंतवला आहे का, इतरांच्या नावावर प्रॉपर्टी गुंतव केली काही केलेली आहे का, परराज्यामध्ये काही गुंतवणूक केलेली आहे का. जसं आम्हाला कळलं की वृंदावनला त्याने फ्लॅट घेतलेला आहे, अशाच प्रकारची प्रॉपर्टी सुद्धा त्याने इतरत्र खरेदी केलेली आहे का, ती शोधावी आणि गोरगरीब जनतेचा पैसा त्यातून जसा काही उपलब्ध करून देता येईल त्यावा.
आणखीन एक ठेवीदार माझ्या बरोबर आहेत, माजी जिजाऊचे.
तर Baban shinde एवढा धूर्त एवढा धूर्त की त्याची म्हणजे कल्पना सुद्धा करू शक करू शकणार नाही कोणी. हे सगळं प्री प्लॅनिंग त्यांनी केलेलं आहे सगळं ही अगदी. आणि याला पाठीशी जे पूर्वीचे एस पी ठाकूर नंदकुमार नंदकुमार ठाकूर, hari bhau khade यांनी सगळी ह्या ब ठेवीदाराची कोपाट लावली ह्यांनी अगदी. आता सगळ्या ज्या काही ठेवीदार होते सगळ्या ठेवीदारांनी सगळं वस्तुस्थिती मांडलेली आहे आपली. फक्त याला कारणीभूत ही S P, police department, Haribhau Khade पकडला, लाचलुचपत कोट्यवधी रुपयाची माया ह्या सगळ्यांनी लुटली अगदी इथून तिथून अगदी हे सगळे हकलले गेले. ही या संदर्भात आम्ही एस पीला तुमचे काय परिक्षेत्र आपली औरंगाबादचे संभाजीनगरचे आय जी मिश्रा साहेबाला भेटलो, त्यांनी अशी थातुरमातुर उत्तर दिली. आम्ही सगळ्या सगळ्यांची आम्ही कलेक्टरकडे गेलो, प्रशासनाचं तर अजिबात आम्हाला सहकार्य नाही या कलेक्टरचं सुद्धा. सगळ्याला निवेदन दिलेत, सगळ्या आमच्याकडे रिसिवड आहेत. आणि ह्या एम पी डी आयचा जो काही प्रस्ताव गेलेला आहे शासनाच्या, तसाच शासन दरबारी पडलेला आहे तो. वास्तव ते कलेक्टरने पाहायला पाहिजे तो. तो जर त्यांनी लवकर एम पी डी आयचा ॲक्ट पास करून गेला असता तर आज ही जी ह्याची बँक, कोणती बँक आहे ती आपली परिमल बँक, त्या परिमल बँकेने ती प्रॉपर्टी जप्त केली ह्याची.
ठेवीदार तर तसेच लटकले अगदी. मला एवढं सांगायचं की प्रशासनाचं म्हणजे कलेक्टर असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, यांचं कुठलंही सहकार्य नव्हतं. आता जे आलेत नवीन बारगळ साहेब, त्यांनी हे थोडंसं हालचाल करून ह्या ह्याला आणलेलं आहे, त्यांचं आम्ही थोडंसं कौतुक करू शकतो.
ठेवीदारांच्या हितासाठी झटणारे अशोक हिंगे आहेत आणि त्यांना आपण नेमकं या जिजाऊच्या दीड वर्षाच्या कार्यकाळामध्ये नेमक्या काय काय हालचाली झाल्या सेंट्रल लेवलच्या आणि प्रशासक लेवलच्या, याच्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलतोय.
काल या जिजाऊ मासा बँकेच्या घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार बबनराव शिंदे याला पोलिसांनी जेरबंद केलं, आज न्यायालयामध्ये हजर केलं. सर्वप्रथम मी पोलीस अधीक्षक अविनाशजी बारगळ साहेब व त्यांच्या सर्व टीमचं आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या आप त्याच्यावर अपेक्षा ठेवतो की येणाऱ्या काळामध्ये बबन शिंदेच्या माध्यमातून योग्य ते तपास झाला पाहिजे. ठेवीदारांनी सातत्यानं पाठपुरावा केला, पण या सर्व ठेवीदाराच्या बाबतीत पोलीस यंत्रणा, तत्कालीन पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर असतील, त्यांचे सर्व ते आर्थिक गुन्हा शाखेचे ठा खाडे साहेब असतील, या सर्वांनी ठेवीदारासाठी काम केलं नाही. मल्टी स्टेटमध्ये जे घोटाळे केले त्यांच्या प्रती त्यांनी काम केलं आहे, त्यांना पूरक असं काम केलं आहे. विशेष एका बीडचे पोलीस तपास करत नाहीत, त्यासाठी एक यासाठी नेमली पाहिजे. शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा करा, गृहमंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, सर्वांना भेटलो की या प्रकरणामध्ये जिजाऊच्या प्रकरणासंदर्भामध्ये या ठिकाणी यासाठी नेमली पाहिजे. तर जिजाऊच्या प्रकरणामध्ये यासाठी नेमली असती तात्काळ, त्या ठिकाणी यापुढचं ज्ञानराधा असेल, सायराम असेल, यांना कुठेतरी चपराक बसली असती. पण या ठिकाणी पोलीस यंत्रणेने त्या ठिकाणी संपूर्ण दुर्लक्ष केलं आणि जिजाऊचा तपास त्या ठिकाणी थो थांबवण्यात आला होता. पण आम्ही त्या ठिकाणी सर्व ठेवीदारांच्या मदतीने आंदोलनाच्या माध्यमातून गृहमंत्र्याची भेट घेतली आणि त्या ठिकाणी यासाठी लावण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. यासाठी लाभली, यासाठीचा प्रमुख म्हणता आमच्या औरंगाबादचे आय जी, त्यांना डी I G Virendra Singh यांना प्रमुख केलं त्या ठिकाणी. त्यांनी या ठिकाणी अधिकारी तपासी अधिकारी म्हणून खाड्या खाडे यांना प्रमुख केलं. खाडे गुन्हा अन्वेषण शाखेचे प्रमुख, इकडे यासाठीचे तपासणी अधिकारी प्रमुख, या माध्यमातून खूप झिरो तपास झाला. पण या ठिकाणी अविनाश बारगळ साहेब या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आले, त्यांना सर्व व्यथा वेदना सांगितल्यानंतर त्यांनी या ठिकाणी गुन्हेगारांना पकडा चंग बांधला. आम्हाला सांगितलं की आम्हाला एक महिना वेळ द्या. सर्व ठेवीदारांनी त्यांना एक महिना वेळ दिला आणि ते एक महिन्याच्या आतमध्ये त्यांनी आरोपी हा अटक केलेला आहे. पण या पोलीस प्रशासनानं फक्त बबन शिंदेच नाही, तेही आम्ही ठेवीदारांनी मालमत्ता शोधून त्यांच्या हातामध्ये कर ऑलरेडी सगळे डॉक्युमेंट आणून दिल्यानंतर त्यांनी तो एम पी I D प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला, पण जप्त कुठलीही मालमत्ता त्यांनी अद्याप केलेली नाही आहे. पण या ठिकाणी या मुद्द्यातून तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रशासनाला आवाहन करतो, विनंती करतोय की या ठिकाणी अविनाश बारगळ साहेबासारखा सक्षम अधिकारी Beed जिल्ह्याला लाभलेला आहे, त्यांनी सर्व ठेवीदार ठेवीदाराच्या बाबतीत चांगले निर्णय घेतलेले आहेत. माझी त्यांना विनंती आहे की आता Baban shinde असेल किंवा ते सर्व संचालक म्हणून असेल, त्यांची जी मालमत्ता आहे ती मालमत्ता सुद्धा पोलिसांनी जप्त करावी आणि जो प्रस्ताव ऑलरेडी एम पी I D प्रस्ताव मार्ग गेला, गृह खात्यात गेला, त्या प्रस्तावामध्ये या सर्व संचालकांच्या मालमत्तेची नोंदणी त्या प्रस्तावामध्ये केली जावी. आम्ही त्या ठिकाणी गृह M P I D act लावण्यासाठी प्रयत्न केले, आजही तो प्रस्ताव गृह खात्याकडे पडून आहे. त्याचबरोबर आम्ही मल्टी स्टेटवाल्याचं जे मुख्य ऑफिस आहे दिल्लीला, त्या सेंट्रल रजिस्टर साहेबांना जाऊन भेट घेतली, त्यांना सगळं या जिजाऊ घोटाळ्यासंदर्भात सर्व घोटाळा समजून सांगितला आणि मग त्यांनी पत्र त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या महाराष्ट्र सरकारला पाठवलं, महाराष्ट्र सरकारने पाठवलं, त्या ठिकाणी सहकार आयुक्त पुण्याला पाठवलं आणि पुण्याच्या सहकार आयुक्तांनी बीडच्या डी डी आर ऑफिसला पत्र पाठवलं की या जिजाऊ मासाहेब मल्टीस्टेटच्या घोटाळ्याच्या संदर्भात आम्हाला माहिती द्या.
ही कधीची गोष्ट?
आता पाच पाच महिन्यापूर्वी, साधारण चार ते पाच महिने झाले.
पाच. त्याच्यानंतर त्याच्यात काय काय झालं?
नंतर मग डी डी आर साहेबांनी त्या ठिकाणी दोन अधिकाऱ्याची नेमणूक केली. डी डी आर साहेबांनी त्या ठिकाणी सर्व अहवाल तयार केला. त्यांना पोलीस त्यांना त्यावेळेस सुद्धा डी डी आर साहेबाला खाडे नावाच्या सदग्रस्तानं किंवा तपासी अधिकाऱ्यानं कुठल्याही प्रकारची मदत केली नाही, त्यांना कुठलंही ऑडिट दिलं नाही. पण त्यांनी दोन वर्षापूर्वीच्या अगोदरचे ऑडिट तपासला असता तर असंच आढळून आलं त्याच्यामध्ये की त्र्याहत्तर कोटीचा घोटाळा या पतसंस्थेमध्ये झालेला आहे आणि ही पतसंस्थेचे सर्व अध्यक्ष आणि सर्व संचालक मंडळ या ठिकाणी पुल याच्यामध्ये अटक आहेत आणि याचा कुठं बँक बंद असल्यामुळे आम्हाला पुढचा तपास करता आला नाही. पण या प्रशासन या पतसंस्थेवर या मल्टीस्टेटवर प्रशासक आणला पाहिजे या अशी शिफारस बीडच्या डी डी आर ऑफिसने सहकार आयुक्ताकडे पाठवलेली आहे. सहकार आयुक्तांनी आता सेंट्रल रजिस्टरला दिल्लीला पाठवलेली आहे. आता सेंट्रल रजिस्टरनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि या मल्टीस्टेटच्या पुन्हा एकदा सुरू करण्यासंदर्भात किंवा बँकेचं स्थगित कर्जदार असतील किंवा ज्यांचे ठेवीदार आहेत त्यांना पैसे मिळण्यासंदर्भामध्ये स्वतः बँक उघडून त्यांनी कारवाई करावी अशी आमची सेंट्रल रजिस्टर आणि केंद्र सरकारकडे मागणी आहे.
पाहतोय आपण ठेवीदार आणि ठेवीदारासाठी झटणारे प्रत्येक दृष्टीने प्रयत्न करतायत. त्याच्यात एम पी आय डी, त्याच्यानुसारची कारवाई, त्या या सगळ्या गोष्टी होत आहेत. त्याच्यासाठीचे स्पेशल अधिकारी नेमले जात आहेत, त्यांचा अहवाल जातोय. आता फक्त विषय असा आहे की सेंट्रल रजिस्ट्रार जे की मल्टीस्टेटचे आहेत त्यांनी लोकापाल नियुक्त करणं, लोकापालच्या अखत्यारीत बाकीच्या सगळ्या प्रॉपर्टीचा आणि याच्यात झालेला फ्रॉड फक्त बबन शिंदेच आहे का, बबन शिंदेचे इतर नातेवाईक, नेमकी प्रॉपर्टी कुठून कशी वळवली गेली हे होणं जरुरी आहे. आणि त्याच्यासाठी ठेवीदार एकत्र काम करतायत आणि पोलीस प्रशासनाची आताची भूमिका ही ठेवीदाराला मदत करते. याच्या
तुमच्या माध्यमात तुमच्या माध्यमातून एक शासनाकडे माझी मागणी आहे. ज्ञानराधा मल्टी स्टेटचा तपास आता ईडीकडे दिलेला आहे. ईडीचे लोक त्या ठिकाणी येत आहेत, त्यांची प्रॉपर्टी जप्त करतायत आणि जवळपास ज्ञान बीडमधली मल्टी जिजाऊ मल्टीस्टेट असेल, सायराम असेल किंवा राजस्थानी असेल, या सर्व मल्टीस्टेट कमीत कमी अडीचशे कोटीच्या पुढं गैरव्यवहार झालेला आहे, अडीचशे कोटीचा घोटाळा पुढे झालेला आहे. त्यामुळे याचा तपाससुद्धा ईडी मार्फत केला जावा अशा प्रकारची मागणी सर्व ठेवीदारांच्या वतीनं, सर्व मल्टीस्टेटचे सर्व सगळ्या मल्टीस्टेटचे ठेवीदार आहेत त्यांच्या वतीनं मी शासनाकडे करतोय की या सर्व मल्टीस्टेटचा तपास या ठिकाणी ईडीकडे देण्यात यावा आणि ईडी मार्फतच यांच्यावर कारवाई केली जावी.
तर हे सगळं होत असताना, ठेवीदारांच्या या सगळ्या हालचाली होत असताना ठेवीदाराकडनं प्रमुखाने एक मागणी येते की हा जसं ज्ञानराधाचा तपास ईडीकडे दिला त्याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या मल्टीस्टेट, त्याच्यामध्ये मा जिजाऊ पण आली, यांचा पण तपास ईडीकडे द्यावा, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी समोर येईल आणि ठेवीदारांच्या ठेवी, ठेवीदारांचा जो बुडत घातलेला पैसा आहे तो मिळण्यासाठीचा मार्ग सुकर होईल. मी डॉक्टर एस पी लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin.